Hello friends, welcome back to my channel. आज आहे बाप्पाचा तिसरा दिवस आणि मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक नवीन व्हिडिओ. तुम्ही बघू शकता गणपती बाप्पा कसे मस्त आयटीमध्ये बसले आहेत. आमची यंदाची मूर्ती खूपच सुंदर आहे, कमळावर बसलेली, खूप म्हणजे एवढी सुंदर आहे की काही हेच नाही. आणि ते छोटे बाप्पा पण तुम्ही बघू शकता कसे आहेत. आज मी आमचा थोडासा आरतीची क्लिप आणि मी काय काय बनवलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. मी काही रेसिपी वगैरे अपलोड केली नाही आहे, कारण मला टाईम नव्हता ते सगळं व्हिडिओ काढत बसायला. तर मी फक्त थोडंसं क्लिप ॲड करते. आणि बघा पाऊसही कसा बाहेर जोरात सुरू आहे. पाऊस दिवसभर आहे आज आणि पावसाने काही मनावरच घेतला आहे. तर मी प्रसादासाठी शिरा बनवला होता, तर शिरा खूपच सुंदर झालेला, छान झालेला. तुम्हीही बाप्पाच्या प्रसादासाठी कोणकोणते पदार्थ बनवता मला नक्की कळवा. जे मीही ते पदार्थ नक्की ट्राय करेन आणि त्याची रेसिपी मी ट्राय करेन. तर मी शिरा बनवलेला आणि उद्या बघूया, मी कदाचित मोदक बनवेल, त्याचीही मी टाकेल फोटो किंवा व्हिडिओ. तर तुम्हीही मला सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आळूवडीसुद्धा मी बनवलेली, तर ही बघा आळूवडी खूप छान झालेली, एकदम कुरकुरीत झालेली. आणि गणपती बाप्पांची आरती करायला आम्ही आज फार कमी जण होतो, कारण पाऊस येत होता, कोणाला यायला जमलं नाही.
साधू संत म्हणू वेधला माझा, वेधला माझा आरती ज्ञानराजा.
हा माझा मुलगा मस्ती करतोय, मी, माझी सासू, माझा मुलगा आणि नंदेची मुलगी होती.
आरती ताट करी संताचे ताट उठा गोपिकांत
पाऊस येत होता म्हणून कोणीही आलं नाही आहे, तर आम्ही थोडे अर्धेच जण आरती करत होतो.
नारद तुंबर राजा आरती ज्ञानराजा, आरती ज्ञानराजा.
या माझ्या सासूबाई एकदम खुश होऊन मग्न होऊन आरती करत होत्या. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओ.